ह्या कार्यक्रमात उपस्थित आपले विक्रांत सिंगजी, किशोर देशमुखजी, धर्मराज देशमुखजी, लक्ष्मण इंगोलेजी, योगेश हळदेजी, मंगराणी अंबुलगेकर ताई, राजू शेट्टेजी, व्यंकटी राऊतजी, वै वैशालीताई बंडाळे, प्रणिताताई डाकेजी, बालाजी स्वामीजी, विलास साबलेजी, प्रवीण देशमुखजी, विलास लंगडेजी, नागोराव भांगेजी, व्यंकटराव साखरेजी, रामराव भालेरावजी, बालू मोरेजी, तुकाराम मोरेजी, मारेजी माटेजी, बाबूराव लंगडेजी, अवधूत कदम साहेब, राजू बारसे साहेब, अजय देशमुख साहेब, आपल्या इकडे उपस्थित सर्व पदी पदाधिकारी, भोकर शहरातले लोक, रक्तदान आज जे करणार आहेत ते सर्वांना आज मी खूप खूप नमस्कार करते. आणि आपली पूर्ण टीम, आपले देशाचे पंतप्रधान, लाडके पंतप्रधान माननीय आणि आपले आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं वाढदिवसापासून जे सप्ताह आपण एक सतरा सप्टेंबरपासनं ते दोन ऑक्टोबरपर्यंत आज आपण जे चांगलं कामं केलेले आहेत आणि आपल्या शाळेसाठी म्हणावं, आपल्या रक्तदान शिबिर म्हणावं, पोरांसाठी म्हणावं, सेवाचे जे सगळे कामं केलेले आहेत, आपली पूर्ण युवा मोर्चाची टीम, खरंच मी तुम्ही सर्वांचं अभिनंदन करते की तुम्ही सर्वांनी एवढे चांगले कामं केलेले आहेत. रक्तदान शिबिर म्हणावं किंवा आपल्या लहान लेकरांना शाळेतलं काही साहित्य लागते ते सगळं म्हणावं, ह्या सगळ्या गोष्टी आपले युवक हेच करू शकतात आणि ह्यांच्यात ताकद असते ती, आणि आपल्या युवकांची टीमनी ही दाखवलेली आहे. आज प्रचारात फिरताना बरेच वेळेला माझ्याबरोबर आपली पूर्ण टीम असते आणि ती पूर्ण टीम सक्षम आहे. खरंच मी सर्वांचं अभिनंदन करते, एवढं छान आपण कार्यक्रम घेतलेला आहे आणि ते आम्हा आम्हाला सर्वांना बोलवलं त्याच्याबद्दल सुद्धा आभार मानते. आपल्या मला आता आज जायचंय भोकरला, आम्हाला बूथ कमिटीची मीटिंग्स आहेत तिकडे, त्यामुळे इकडे थोडक्यातच बोलले आणि आपल्या सर्वांचे आभार मानते. खूप खूप छान कार्यक्रम तुम्ही सर्व घेताय, त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांना अभिनंदन. अशीच चांगली कामं तुम्ही घेत राहा आणि पुढच्या विधानसभेची निवडणुकी येणार आहेत, मी पण सुद्धा मौका का सोडू, मी सुद्धा इकडे विनंती करते की पुढे विधानसभेची निवडणुकी येणार आहेत, तुम्ही सात दिवस करतायत, मी पुढचे पाच वर्ष आपली सेवेत हाजीर आहे. एवढीच विनंती करेल की जसं इथे सगळे जमलेले आहात, विधानसभेत तुम्ही सुद्धा आमची साथ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.